सकाळ सकाळ पारी गेलती बघा, जळणाचा एक बिंडा घेऊन आली. उचलता उचल ना, बसून जरा उचललं, मुंडकं दिलं की घेतलं बघा, टकोर येऊन आली आहे बघा. आणि काय करायचं आहे तवर ह्या भाऊजीना का नाही थोडी सकट अक्कल नाही. काल म्हणलं मी आता डस्ट आणायची कॅन्सल केली, घरच बांधायचं कॅन्सल केलं. आणि हो का इथं डस्ट आणून टाकली. माणसाचा गैरफायदा उचललेली व. आता मी म्हणलं काल बायकोनं जळण घेतलंय म्हणून माझ्या मला तर गेलं पाहिजे. मी भाकरी केलं नाही, त्या कालवण केलं सगळं, चूल सकट पिटली नाही बघा माझी, तुम्हाला खोटं सांगत नाही. आणि म्हणलं आता जाऊन जळण घेऊन यायचं आणि परत करायचं, तर ही मुद्दामून लगेच फोन बी केला, बोलवून बी आणलं. आणि आता हिथं आली तर बायको बी नाही आणि नवरा बी जागेला थिर नाही. मग गेलाय नेमकं कुठं काय माहित बायकोला घेऊन आता. हा नुसता नखरा लावला या दोघांना, मला तर टेन्शन आणलंय. हा अरे आबा नाही घ्यायची आता, घरच बांधायचं कॅन्सल केलं. हा का मी होते म्हणून ना कॅन्सल केलं तर हे केलं बी. ए मला बी माणसं भेटते ती म्हणायचं. ए समोर बहादर असलं तर समोर माझ्या देखत आणून टाकायची. आ मी मोरे गेले की मागे का बरं आणून टाकली, म्हणजे ह्यासनी सकट माझं भ्या आहे. ए ज्या माणसाला माझं भ्या नाही त्यानं माझ्या देखत आणल्या, खरं आहे का नाही सांगा? मग मी जळणाला गेल्यावर कसं काय घेऊन आलं?
अगं केला का नाही आपला प्लॅन सक्सेस?
हा प्लॅन सक्सेस झाला की तुमचा?
सक्सेस झाला का नाही?
झाला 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 झाला.
काल या खोऱ्यान जागा केला म्हणून ही आज डस्ट आली, कळलं का? आम्ही ठरवतो ते कार्यक्रम फत्ते करतो, फत्ते.
हा करता, पण माझं ऐकून घेता का आता?
हा, घे.
आ हो का? तुम्ही माझ्या देखत आणली नाही कारण मला तुम्ही भेट होता, माझ्या माग आणले म्हणजे तुम्हाला थोडं तरी भ्या आहे.
अगं
हा.
कशी कानून आम्ही आमचा कार्यक्रम सक्सेस केला.
एक कार्यक्रम सक्सेस काय, माझ्या समोर बहादर एक एक तरी बहादर असता तर घेऊन आला असता माझ्या देखत.
अगं अग तू गेली जाईनाला.
आ
अग तू गेली जळणाला म्हणून आम्ही कार्यक्रम केला. ह्यालाच म्हणते ती कारभारी, घराचा कारभारी आमचा बंधुराज.
आ, घराचा कारभारी, ए घराचा कारभारी मला सकट भेटतो एवढं ध्यानात ठेवा, कारण घरातल्या कारभाऱ्यांना मी जवळ आहे तवर आणलं.
आणि
मी जळणाला गेले, कारण जळणाला गेले तास दीड तास लागतंय, लगेच फोन बी केला की बोलवलं, जवळच्या जवळ असेल कुठतरी.
एकदम भारी डस्ट आणले मित्रांनो. डस्ट एक नंबर नुसती बारीक मध्यम आणली बांधकामाला.
आता का दिसला करताय?
हा अजून जागा करायची, अजून एक खेप आणायची.
आता खेप आणा, ह्यातच तुम्हाला मुजवते आता डस्टत.
हा
हा म्हणजे तुम्हाला जरा बरं वाटेल.
अग तू किती नखरा करते. चांगल्यासाठी आम्ही काम करतो, निवाऱ्यासाठी. आणि आमच्या डोक्यात घर कॅन्सल करायचं तुझ्या नादानं आम्ही ठरवलं, पण आम्ही म्हणलं आणायची म्हणजे आणायची डस्ट.
बर बर.
आणि तू गेली जळणाला.
ए, मी जळणाला गेली म्हणून डस्ट आणली.
अगे तुझा किती एक बार आणला?
आता मी जळणाला गेली नाही बसाय गेली तर ह्यांचा तासाभरात घर बांधून होईल का, पाया घालून होईल का, ह्याचा जरा तरी विचार करा.
अगे हे बघ, हे बघ, ए.
हा.
कशी दगडायची खाट खाट, घडीव दगडायची, घडीव दगडायची घडी.
हा, खाट खाट. हा, असू द्या, घाला टकुरीत तुमच्या, लागा लागा कामाला लागा तुम्ही.
आजपासनं कामाला. अजून दगड निवडायची आहे ती. आता पाया काढायचा पाया.
निवडा. होय होय.
हा, म्हणून खोऱ्यात आणलाय शेजारच्याकडून.
बर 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 बर. खोदा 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 घे. कुठं खोकताय? इथं खोदताय का वाटूला खोदताय?
अगं तू तकडं जळण्याला गेली, तकडून वाहन यायचं होतं म्हणून हो इथनं वाहन आणलं. त्या भावाचं डिझेल फैप तुटली, त्या चढावर आणलं, फैप तुटल्यावर डिझेल किती सांडलं बघ. अहो, इथं डिझेल तसं डिझेल डायरेक्ट असल्या मोठ्या बांधावणी वाहन आणलंय म्हणजे पावर लागती पावर. शेतकरी आहे, कळलं का?
होय होय, शेतकरी आहे.
आम्ही दोघा भावानी काम फत्ते केले.
फत्या केलंय, ए फत्या केलंय तुम्ही काम.
ह्यालाच म्हणतात भावा भावाची जोडी लाखात एक.
होय होय.
आता तू फक्त जळत बस, आम्ही बांधतो घर.
बर बर, बांधून दावा घर. ए बांधून दावा घर. डस्ट आणली मी जालन्याला गेले म्हणून लपून चपून कार्यक्रम केला, पण आता लपून चपून तुम्हाला घर बांधा येणार आहे का?
कसा आहे माझा भाव?
कसा आहे भाव? ए भाव निसता याडा, भाव मला भेटतोय हे सिद्ध झालं आज.
भावाचा प्लॅन कसा आहे?
आज सिद्ध झालं ही भाऊजी सकट मला भेटत आहे म्हणून.
नव भावाचा प्लॅन कसा आहे?
हा
Successful planning my brother.
success. हा बाय ब्रदर आणि फाय ब्रदर. मला इंग्लिश येत नाही म्हणून तर ठोकू नका इंग्लिश, पण हे कर नका. तुमचा भाव लाखात असू नाही तर 100 लाखात एक असू, पण भाव सकट मला भेटतोय ही आज सिद्ध झालं. झालं का नाही सांगा?
अगं आम्ही आमचं काम केलेलं आहे, आम्ही कोणाला भेट नाही, आम्ही वाघाचं काळीज आहे.
होय, वाघाचं काळीज आहे. मला माहिती आहे किती काळीज आहे. माझ्या देखत तर भेट नसते त्या माणसाने, माझ्या देखत आणून टाकली असती. ए मी जळणाला गेली म्हणलं की झालं सुरुवात, लगेच टाकली आणून. ए टाकू द्या, पण घर बांधून दाखवा किती हिंमत आहे मला बघू द्या. आता मी काय जायचे भेंडी तोडाय, जरा भेंडीचं काम आहे मला.
आता तुझ्या नाकावर टिचून घर बांधणार आहे.
होय होय, नाकाव टिचून बांधा, नाही तर काय करायचं करा, बांधा. ए मला काय टेन्शन देऊ नका.
उगा वाटा वाटा करू नका. आता डस्ट आणली आहे, नाहीतर ह्या डस्ट मध्ये तुला मुजवून टाकीन.
होय होय, मुजवा की मला डस्ट मध्येच मुजवा, मुजवा डस्ट मध्येच.
अहो, माणसाच्या गाड्या चालल्या तरी माणसं काय म्हणते ती तुम्हाला? हा ने अहो, पण तुम्हाला काय वाटतं, डस्ट आणली की काम संपलं बी?
मग काम झालंच की आता.
आता काम ए, आता घर बांधायचं आहे की.
घर कॅन्सल केलं या.
असं करून तुम्हाला अजून वाटतं काय? असं करून तासच होतं काय? तासच होतं काय?
अगं, घर बांधायच नाही.
बांधायचं मग डस्ट काय थोबड का खायला आणले का? खावा ते वैशी, खावा.
अगं, ही कसं आणली असा शिलक म्हणून.
खावा. असं असं का बघायचं का त्याला का?
दगड आहे ती, डस्ट आहे, सामान आहे.
नाही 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 नाही, पावडर लावायची आहे का त्याची?
अजून 2 वर्ष तर बांधायचं नाही, असं 2 वर्ष राहायचं.
हं.
तुझं प्लॅन झाला पाहिजे सक्सेस ना.
होय होय, माझा प्लॅन. ए, असं तुम्हाला काय वाटतंय? आता हा काय जळणाचा बिंडा आणलेला, मला तर 10 दिवस महिनाभर जाऊ शकतो. किती? अहो, दोन नाही तीन भाकरी करायच्या पोराला, तर पोरासनी द्याय तुकडा तुकडा. आ किती लागतंय या? मला लय लागत नाही का, त्यामुळे महिनाभर जळण जातंय मला. त्यामुळे मी आता घर सोडून जात नाही कुठं. आणि गिरी दोघाय तर मिरची आहे द्या आणि इथंच भेंडी आहे, त्यामुळे एवढं बी लांब नाही जात.
अगं येडे, वडिलाकडे जा, आईकडे जा, येडी होऊ नको. इथं काय आहे, इथं काय बसून?
आहा. ए, आई बापाकडे जायची काय गरज नाही माझी.
आईकडे जा की. अगं तू म्हणती ना मला माहेरला कधीच लावत नाही ती. अगं जा आता, सो खुशीर माहेरला जा. किती 50 रुपये 100 रुपये देतोच तिकटीच. अजून तू लाडकी बहीण आहे ना.
होय, लाडकी बहीण असू द्या, मी हाय लाडकी बहीण, पण मेन म्हणजे मी आज महिनाभर जायचे बरं का. जरा एक माझं काम आहे, पण तेव्हा जाईल मी. अजून तर काय लगेच जात नाही, पण महिनाभरान जाईल, महिन्या 15 दिवसांनी तवर मी हालत नाही.
आता जा. अगं आता जा.
आता काय म्हणजे घर बांधायला बी ए समोर जे बाजार असेल ते माझ्या देखत घर बांधून दाखवल.
हा.
आ मला इकडं माहेराला जा, मला अमक्या गावाला जा, आणि मी जळणाला गेले की डस्ट आणून टाकायची. ए, असलं काम काय खरं नाही बरं का. ए, समोर जे बाजार आहे ते समोर माझ्या आणून टाकेल.
अगं आम्ही जागा केलेला वाया घालवलं नाही, लक्षात ठेव.
नाही नाही नाही, वाया घालवलं नाही.
जागा केलेला वाया घालवलं नाही.
होय होय.
आणि आता तू नाटकं करायची बंद कर.
हम्म.
अजिबात इथं काय माझ्या भावाला भाऊजाला बोलायचं नाही आता.
होय होय, भाऊजाला आणि भावाला ना आता त्याची काय देवाला पूजा करते की पण मी जे.
हा हा, हा, आता पाया लगेच जेसीबी चालू आहे आता.
ए, जेसीबी न करा, नाहीतर तिघ जर खांदा, काय मला घेणं देणं नाही. पण आता का नाही तुम्ही जस्ट आणले आणि डस्ट आणले, तुम्हाला वाटत असेल मी डस्ट आणली, पण घर बांधायचं लय अजून अवघड आहे बरं का कार्यक्रम. हा
नाही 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 नाही, आता निम्म काम झालं आमचं, सगळं मटेरियल झालं.
हा.
आता काय घर एका दिवसात आम्ही उभं करणार आहे.
एका दिवसात उभा करा, पण मी एका दिवस तिकड कुठे जात नाही.
हा. जाय बापाकडे, बस जा.
ए, आई बापाकडे सकट, ए आई बापाकडे सकट जात नाही मी.